udhav thakre यांनी छत्रपती संभाजीनगरमध्ये शिवसंकल्प मेळावा घेतला. या मेळाव्यामध्ये गद्दार असा उल्लेख करत त्यांनी Eknath Shinde यांच्यावर जोरदार टीका केली. उद्धव ठाकरे म्हणाले की लोकसभेला जे निवडून आले त्या गद्दारांनी चोरून विजय मिळवला. या गद्दारांनी शिवसेना चोरली, धनुष्यबाण चिन्ह चोरलं. अरे भामट्यांनो, तुमचा हा विजय खरा नाही, असे उद्धव ठाकरे म्हणाले. मशाल चिन्हाच्या माध्यमातून या गद्दारांची पापं आपल्याला जाळायची आहे, असे उद्धव ठाकरे यांनी मेळाव्यात सांगितले. उद्धव ठाकरे यांच्या टीकेला उत्तर देताना Eknath Shinde म्हणाले की किती दिवस लहान बाळासारखं रडणार आहात? आमची शिवसेना बाळासाहेबांच्या विचारांची आहे. आमची शिवसेना लोकसभा निवडणुकीत दुसऱ्या क्रमांकावर राहिली. लोकांनी लोकसभेला सगळ्यात जास्त मतं आमच्या शिवसेनेला दिली. एकोणऐंशी टक्क्यापैकी चौदा टक्के मतं आम्हाला मिळाली. आमचा पक्ष चोरला, पक्ष चोरला हे रडगाणे किती दिवस गाणार, असा सवाल Eknath Shinde यांनी विचारला. पापाचा घडा कुणाचा भरला याचा निर्णय जनता विधानसभा निवडणुकीत नक्की घेईल. आमचं दोन वर्षाचं काम बघा आणि त्यांचं अडीच वर्षाचं काम बघा, असं म्हणत उद्धव ठाकरे यांच्या टीकेला Eknath Shinde यांनी उत्तर दिले.